डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य कार्यकारिणीवर अहमदनगरचे आफताब शेख यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा अहमदनगरमधील पत्रकारांच्या वतीनं सत्कार करण्यात आलाय. marathi पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्य कार्यकारिणीत अहमदनगरचे आफताब मनसूर शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. marathi पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी पिंपरी चिंचवड येथे झालेल्या कार्यक्रमात आफताब शेख यांच्या नियुक्तीची घोषणा करीत त्यांचा सत्कार केला. तर अहमदनगरचे आफताब शेख यांची राज्य कार्यकारिणीमध्ये नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा marathi पत्रकार परिषद जिल्हा शाखेच्या वतीनं पत्रकारांच्या अधिस्वीकृती समिती नाशिक विभागाचे सदस्य विजयसिंह होलम यांनी सत्कार केला. यावेळी marathi पत्रकार परिषदेचे राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, लहू दळवी आदी उपस्थित होते. डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांची डिजिटल मीडिया परिषद या नावानं स्वतंत्र शाखा marathi पत्रकार परिषदेच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे. डिजिटल मीडियाची स्वतंत्र कार्यकारिणी करण्याचा निर्णय देखील परिषदेनं घेतला. त्यानुसार काही पदांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले राज्य अध्यक्ष म्हणून बीड जिल्ह्यातील पत्रकार अनिल वाघमारे यांची, तर कार्याध्यक्ष म्हणून सातारा येथील पत्रकार संतोष उर्फ सनी शिंदे यांची आणि उपाध्यक्षपदी शेगाव येथील पत्रकार अनिल उंबरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर कार्यकारिणी सदस्य म्हणून अहमदनगर येथील news today twenty फोरचे संपादक आफताब मनसूर शेख, माथेरानमधील maharashtra news चोवीस तासचे संपादक मल्हार संतोष पवार, बीड येथील वास्तव update चे संपादक जितेंद्र शिरसाट, डीबीसी news चंदगडचे संपादक अनिल नयनसुख धुपदाळ यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अकरा जणांची ही कार्यकारिणी असेल आणि उर्वरित सदस्यांचीही लवकरच नियुक्ती करण्यात येईल असं एस एम देशमुख यांनी स्पष्ट केलंय. डिजिटल मीडिया परिषद ही पूर्णपणे marathi पत्रकार परिषदेच्या अखत्यारीत असेल. ही कार्यकारिणी marathi पत्रकार परिषदेला उत्तरदायी असेल असंही एस एम देशमुख यांनी स्पष्ट केलंय. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे एस एम देशमुख, विश्वस्त किरण नाईक, शरद पाबळे, अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, राज्य सरचिटणीस मनसूरभाई शेख, राज्य प्रसिद्धी प्रमुख संदीप कुलकर्णी आदींनी अभिनंदन केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.